A one's clear of the scene, no transport. We're in service.
सहा जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक संदिप पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सागर हॉटेल व लॉज या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू आहे. पोलीस निरीक्षक संदिप पाटील यांनी एक डमी ग्राहक सागर हॉटेलवर पाठवला. त्यानंतर संदिप पाटील पोलीस निरीक्षक यांनी त्यांच्या पथकाने सागर लॉजवर छापा टाकला असता पोलिसांना त्या ठिकाणी सहा महिला व एक पुरुष तसेच हॉटेल मॅनेजर कुणाल एकनाथ येरापले त्या ठिकाणी मिळून आला. याबाबत हॉटेल मॅनेजरला विचारले असता हॉटेल मालक सागर नारायण सोनोने हे या लॉजमध्ये वेश्या व्यवसायाकरता बाहेरून महिला बोलावून लॉजमध्ये वेश्या व्यवसाय चालवतात. हॉटेल मॅनेजर याला या गुन्ह्यात अटक केली असून हॉटेल मालक सागर हा फरार आहे. याचा शोध पोलीस घेत आहे. पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना आशादीप वसतिगृह जळगाव येथे दाखल केले आहे. सागर लॉजचा मालक तसेच मॅनेजर विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी बोरसे करीत आहे. Csn News Marathi, Jalgaon.